भाऊजी, एखाद्याचं मन तुम्ही जपलं असतं, मला फुलं घेतली असती तर ही वेळ आली असती का तुम्हाला? आ, इकडं व्हायचं पळायचं, तिकडं व्हायचं पळायचं, किती तुमच्या मागं हाल झाले आता. आणि म्हणताय की मी लेकरां बाळासाठी, बायकोसाठी मी काय बी करेल. अहो, तुमच्या अब्दा मला बघवना, पण आता बघवणार, कारण तुम्ही मला फुलं घेतली नाही ती. का बरं फुलं घेत नाही ती? एखाद्याचं मन समाधान करायला किती लागतं? आ, 10-12 हजारात फुलं आली असती, आली असती का नाही? पण तुम्हाला घेऊ वाटली नाही ती. का की पैसा टिकवून होईल, टिकवणं होईल, त्याच्यापेक्षा दुपटीनं पैसा गेला तुमचा बायकोला आणि लेकरासनी. हा, एक झालं की एक आजारी पडताय. त्या दिवशी बापू पडला, परत आणू पडली, परत गुडी पडली, परत पूनम पडली, आता तवर दिदी, परत अजून तुमची बायको पडली. का तुमच्या बायकोनं तर स्वांग केलंय का मला नाही करते तीच कळणार. आ, चांगलं चुंगलं खाया पाहिजे म्हणते व टुनटुनीत राहायला, आणि तोंड हिरमाट जार करतीया, कारण घरी आल्यावर गाडीवर गेल्यावर तोंड टवटवीत करतीया. का इथं काय हे होतंय काय? माणूस दिसलं की तोंडावर ही होतंय तिच्या. 12:30 वाजते ते, तिला वाटतंय की मी घरात नसून, कारण एकटी पाहिजे म्हणून ही सॉंग करते ती. पण अगं एवढं सॉंग करायचं नसतंय. आ, मला म्हणली ना तुला पैसा घालवायचा, या फुलं करून तुला फुला सावलीला बसायचंय का? मग तू किती पैसा घालवला तू सांगा, तुझ्या मनाने होऊ दे. मला 10-12 हजारात 20 हजारात फुलं आली असती, 3-4 ग्रॅम. तू अगं 40-50 हजार रुपये घालवलं लग्नावर आल्यापासनं. आ, लग्नाला जाऊ नको आधी म्हणलं तर गेली पळत, आली ती आली पैसा घालवत, आलेल्या दिवशीपासून आजारी. आ, आणि अजून मला सांगते की काम करत नाही, ही करत नाही. का काम कराय मोकळे काय मी? तुम्हाला वाटतं माझ्या मनाजोगं व्हायला नको. हा, अन कशाला माझ्याकडून इच्छा करताय का तुम्ही काम करावं म्या म्हणून? हा, तरी दवाखान्यात गेली तरी म्या पोरं सांभाळ येते आज सकट, कारण दिदी असली म्हणजे मला टेन्शन नसतं. मी आज त्या वगैरे सकट गेली नाही, कारण म्हणलं लेकरू आहे, नाही आपल्याला बोलली ते नाही बोलू द्या, पण लेकरांसाठी थांबायचं म्हणून मी घरी थांबली. हा, जाताना म्हणती भाऊजी अनुला तेवढं चारा, कारण हिच्या का तोंडाला टोचत होतं काय ताये चार म्हणायला. हा, एवढी कशी कुचकी आहे अगं तू? आजारी पडली तरी तुझ्याकडून शब्द कुचक येत येत. भाऊजी लेकरासनी चारा, तिथं केळं आणली ती चकू आणली तरी म्हणती या. हा, मला म्हणायचं ताये हितलं चार, का भाऊजीला नव्हतं बोला येत? भाऊजीन सांगायचं आणि मला म्हणायचं चल ताये दवाखान्यात, आली नसती काय मी?
आ काय तुमच्या तुम्हाला पटतंय, मला काय तुमचं पटत नाही. तुमच्या तुम्हालाच पटतंय, मला काय तुमचं पटत नाही काडी सकट, कारण तुम्ही मुदामून करताय. अव घरातल्या माणसाला समाधान सुखानं राहू द्या. हा, नाहीतर असं पैसा हाय तर नाही, असा पैसा येतो ना असा जातोय. मला फुलं तुम्ही केली असती तर ही वेळ आली असती का तुमच्यावर? मी म्हणते हा, फुलं झाली असती 10-12 हजाराची, ही 40-50 हजार रुपये घालवायची वेळ आली असती का तुमच्यावर? हा, तुम्ही म्हणताय कर्ज झालं माझ्यावर, कर्ज झालं, ह्याच्यापेक्षा डबलीनं टिबलीनं कर्ज होऊ शकतंय तुम्हाला. कारण एखाद्या स्त्रीचा किती तुम्ही ही करत असाल, हा, त्या तिच्या मनाचं काहीतरी वाटत असेल, तिला बी वाटतंय मला घ्यावावं ही करावं, आणि थोडं काय झालं की माझ्या आणताय, हिच्यामुळे आजारी पडते ती, ही सुख समाधान घरात देत नाही का? मला तुम्ही सुख समाधान देताय का घरात? नीटनीटकं बोलताय का? आ तेव्हा त्या दिवशी सासू सासरा होता म्हणून जेव जेव करते ती दोघं नवरा बायको, ह्यांनी काय हा परत काय तोंडाला तुमच्या वाचा बसली होती काय? आई बाप गेली की झाली की फुगली डायरेक्ट. हाय तवर जरा तरी बघत होती, ही खाती खा करत होती, मटण खाया तर घातलं, ती बी तिच्याच आईनं जेवाय वाढलं. तरी बी असू दे, आम्ही म्हणते जाऊ द्या, पै पाहुण्यात कशाला इज्जत घालवायची, पण ही मुद्दामूनच करते ती या, ह्यासनी थोडस कटकळ नाही. आ आणि अजून म्हणते ते मी ह्याचं पैसे उचललं त्याचं पैसे उचललं, कुणाला सांगताय? आ तुम्ही पैसा घालवणार, तुम्ही कमावणार, आधीच म्हणताय तू काम करत नाही, मग मला काय सांगताय? अरे भाऊ कितनं पैसे घेतलं, अहो घेणार तर तुम्ही, कारण स्वतःची बायको आजारी पडली, मी आजारी पडली असती तर एवढं पळापळी तुमची चिनी झाली नसती. एखाद्या दवाखान्यात नेऊन आणलं असतं मला आणि आणून बसवलं असतं घरी, कर काम म्हणून. पण स्वतःच्या बायकोला बस नको काम करू, बस मी करतो असं करताय. आ पण असू द्या, तुमच्या मनाचं तुम्हाला असू द्या, मला काय घेणं देणं नाही. पण एवढं बी माणसाचं खचीकरण करायचं नाही मनाचं. तुमच्या तोंडून काय होतं, ताय लेकरं बघ, नाही घरचंच भांडी राहिली तेवढी घास, मी बी भांडी घासली नाही ते, कारण लेकरं हिथं येते म्हणजे लेकरं तेवढी सांभाळली मी. तिनं म्हणली असत तर मी का भांडी सकट का घासली असती, पण ती म्हणलीच नाही मला भांडी घास. भाऊजीनं म्हणायचं भांडी घास, मी बी घासली नाही, ती बी बी बसली लेकरं घेऊन, मला तर का करायचंय? हा ऊन कसलं तरेचं पडतंय.
आणि दिदी बी आजारी पडली ती पडली, आणि अजून किती पैसा जातोय आणि किती नाही ह्या माणसासनी कळना. आ ह्यांच्या हातून एक सकट काम धड होईना. ती बाथरूम बांधाय काढलं, ती पूर्ण बी झालं नाही, अपूर्णच राहिलं. आ त्याला तरी मिस्त्री चांगला आणला नाही. लग्नाला गेलं, बायको लेकरं आजारी पाडून आणली. ही काय सरळ काम केलंय भाऊजीनं? मला वाटतंय जीवनात येऊन एक सकट सरळ काम केलं नाही भाऊजीनं. उग इकडं लचा लचा व्हायचं, तिकडं लचा लचा फिरायचं. आ मधीच बाथरूमाचं कुष्टा काढलं, तीच राहिलं मधीच. आता मधीच बायको आजारी पडली. मला म्हणायची फुलाला पैसे जात्यात, पैसे जात्यात. स्वतःच्या बायकोला दवाखान्यात पैसे जातात, आताच्या एकाच वाचावा हाल ना की. हा जाऊ दे, पैसा जायचा जाऊ दे, तू तेवढे नीट हो, तुला खायला चांगलं चुंगलं आणू ना. अजून धीर बी म्हणतो, तात्या तिला चांगलं चुंगलं खायला आण, संत्री आण, ही आण, ती आण. हा जेव्हा बायको आजारी पडली तेव्हा काय सकट आणायला लावून नाही. होती बरी खा भाकरी कालवण, होती बरी खा भाकरी कालवण, दही खा दूध खा अशी म्हणा मला म्हणायची. आ एवढं बी माणसानं वाईट चितुनी माणसाबद्दल, मी कुणाबद्दलच वाईट चितत नाही. मला अजून बी वाटतं ही बरी व्हावी. मला वाटत नाही की ही ना अजून आजारी पडावी, कारण बरी झाली तर पैसा कमी वाचल, आणि नाही बरी झाली तर पैसा आपूट जाईल, हाय नाही तेवढा पैसा जाईल. आता पाक पैसा घरातला संपला असणार आहे मला वाटतंय, कारण पैसाच होता किती घरात. बाथरूम काढलं मधीच मधीच ठेवलं. ही पूर्ण कुठलीच काम काढत नाही ती. भाऊ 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 का बर करते ते का बर नाही असं कळनाच मला. आ किती किती पैसा जातोय दवाखान्याला तरी ह्या माणसाला कळना. मी अजून बी म्हणते मला फुलं करा, मला आजीकडं न्या, तरी बी एक सकट माझं काम कर नाही ती. मला धड आजीकडं नाही ती की फुलं आण नाही ती. बायकोलाच पैसा घालवत्यातच घालवत्यात. आव बायकोला पैसा गेला असता का, मी काम करू लागितलं असतं तर, तुम्ही मला फुलं आणली असत तर तिला एवढा पैसा जातच नव्हता. मला फुलं आणली असत मी निम्म काम केलं असतं निम्माच्या वर. हा फुलं आणली मला दिरानं, फुलं आणली मला म्हणून मी डबलीनं काम केलं असतं. आता फुलं बी नाही ते काम बी नाही, बसा बोंबलत घाला किती बायकोला पैसा घालायचा तेवढा. मी बी बघते किती तुम्ही बायकोला पैसा घालताय हे बी मला बघायचंय आता.